नमस्कार श्वानप्रेमी मित्रांनो, ही आहे अस्सल काहरवान, आपलं देशी ब्रीड, महाराष्ट्राची शान अस्सल काहरवान. तर असे पिल्लं जर घ्यायची म्हणलं तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, ही आपले देशी ब्रीड काहरवान ब्रीड ही अ, जवळजवळ कमी होत चाललेली आहे. तर डॉबरमॅन, जर्मन शेफर्ड, लॅब ह्या बाहेर देशातल्या जातींमुळं आपली ही महाराष्ट्रातली जी काय ब्रीड आहे, आपल्या देशातली जी ब्रीड आहे, कुठल्या पण वातावरणात तग धरून राहणारी आणि कमी मेंटेनन्स. ह्यांना केस कमी असल्यामुळं यांचा मेंटेनन्स जास्त नसतो किंवा घरामध्ये जरी ही पाळले तरी केस गळणं किंवा काय असं प्रॉब्लेम नसतो. कारण की ही आपल्या अं, देशी ब्रीड आहे, कुठल्या पण वातावरणात कसे पण तग धरून राहणारी ही ब्रीड आहे आणि ही सहजासहज अं, कुठल्याच आजाराला बळी पडत नाहीत ही पिल्लं. ब्रीड आपली अं, आपल्याच मातीत वाढलेली आहे आणि आपली ही ब्रीड बाहेर म्हणजे पंजाब आसन, हरियाणा आसन, राजस्थान आसन, बऱ्याचशा राज्यांमध्ये ही ब्रीड आता जास्त प्रमाणात पाळले पाळली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ही ब्रीड अक्षरशः कमी दिसून येते. कारण की अं, जे काय बा- बाहेरचे ब्रीड आहेत, जे काय बाहेर अं, बाहेर देशातले जे डॉग आहेत ते जास्त प्रमाणात महाराष्ट्रात पाळले जातात. कारण की आम्ही जर ब- आता आम्ही बरेचसे वेळे पिल्लं विकतो, डॉग सेल करतो, तर जर्मन शेफर्ड, डॉबरमॅन, रॉटविलर ह्यांना भरमसाठ मागणी असते, पण कारवानला मागणी कमी असते. आणि ज्या पण श्वानप्रेमींची, ज्या पण शेतकऱ्यांची कारवानला मागणी असते त्यांना ती पिल्लं महाग किमतीत भेटतात. तर महाग किमतीमध्ये क- कशामुळे भेटतात? कारण की ही जी पिल्लं आहे ही अं, मोठे मोठे ब्रीडर ही पिल्लं खरेदी करून अं, त्यांचं जे काही त्यामध्ये कमिशन असतं ते कमिशन ऍड करून पुढे गिरायकांना ती पिल्लं देत असतात. तर ती कमिशन वगळता जर तुम्हाला जर कमी किमतीत जर पिल्लं घ्यायची असतील तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये ही पिल्लं भेटली जातात. आणि शेतीच्या राखणीसाठी असेल किंवा तुमचं अं, घर असन, बंगला असन, कोणत्याही राखणीला योग्य अशी ही पिल्लं. आणि ह्यांची हाईट जवळजवळ कमरा एवढी हाईट होती आणि टोटल ब्लॅक कलरचे जर पिल्लू घ्यायचं म्हणलं तर व्यापारी लोक एकदम अं, नटून आणि जास्त किमतीला, भरमसाठ किमतीला ही पिल्लं विकत असतात. तर आपल्याकडं टोटल तीन अं, ही सहा पिल्लं होती, तर आता तीन ब्लॅक पिल्लं आहेत, टोटल ब्लॅक, आणि एक अं, ही करड्या रंगाचं पिल्लू आहे. तर ही अं, चार पिल्लं सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या पण श्वान प्रेमींना ही पिल्लं कारवानची घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट आमच्याकडूनच ही पिल्लं घेऊ शकता. कारण की हीच पिल्लं जर आम्ही पुढं ब्रीडरला दिली तर त्या ब्रीडरचं त्याच्यामध्ये कमिशन ऍड होतं आणि ते कमिशन प्लस पिल्लाची किंमत असं करून अं, भरमसाठ किमतीला अं, पिल्लं ही श्वान प्रेमींपर्यंत पोहोचत असतात. तर तसं न होता तुम्हाला मी डायरेक्ट स्वतः आमच्याकडूनच ही पिल्लं घेतली तर योग्य किमतीत ही पिल्लं तुम्हाला भेटतील. तर अशी ही आपली महाराष्ट्राची शान अस्सल काहरवान ही जबरदस्त स्किन क्वालिटीची ही पिल्लं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण मित्रांना ही पिल्लं शेतीसाठी घरात किंवा इतर राखण्यासाठी तुमचं डेअरी फार्म असन, गोट फार्म असन, शेळीपालन असन, या ठिकाणी तुम्ही ही पिल्लं पाळू शकता. तर आता विषय असा आहे की काहरवान ओरिजिनल कसं ओळखायचं, तर त्याची एकतर लांब सडक शेपटी असते आणि लांब असं तोंड असतं. आता ही पिल्लं असल्यामुळे मला तरी पण दिसून येईल, याचं असं तोंड एकदम असं लांब असतं आणि हे जे कान आहे ते एकदम गालाला चिटकून असे कान असतात. आणि यांची केस, यांचं जे कोट आहे एकदम छोटे छोटे केस असतात, त्यामुळं मेंटेनन्सचा जास्त प्रॉब्लेम येत नाही किंवा केस गळती होणं किंवा असं काही विषय नसतो. आणि एकदम लुकडे सुकडे पिल्लं असतात आणि ही वाऱ्यासारखी चलाक ब्रीड असते ही. तुम्ही यांना ट्रेन केलं तर हे शिकारी पण करू शकतात. तुमच्या रानामध्ये जे काय जंगली जनावर असतील किंवा इतर जे काय जन डुक्कर असतील किंवा ससा ही असन, यांच्यापासून पण हे संरक्षण, सस्यापासून संरक्षणच नाही पण ही शिकारी पण करतात आणि सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींना ही सिक्युअर राहतात. जरी ही काहरवान झोपलेलं जरी असन तरी पण ह्याच्या नवीन माणसाचं याला वासावरून चाहूल लागते आणि ती नवीन माणूस दिसलं की गुरगुर करणं, त्याच्यावर धावून जाणं, प्रसंगी जर जास्तच नवीन माणूस जर चाल करीत असेल तर त्याला डायरेक्ट चावणं, ही राखण्यासाठी. आणि ह्यांच्या इतर जे काही ब्रीड आहेत त्यांच्यापेक्षा शंभर पटीने जास्त ह्यांची श्वास म्हणजे वास घेण्याची क्षमता जास्त असते. आणि कारण की ही वासावर त्यांच्या रक्तामध्येच एक गुणधर्म असतो, वासावरच जाणं आणि शिकार करणं. त्यामुळं इतर जातींच्या कुत्र्यांपेक्षा ह्यांची वास घेण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळे ही ब्रीड पहिल्यापासून पूर्वीपासूनच शिकारीला वापरली जा जायची आणि आता पण ह्याच ब्रीडने जास्त प्रमाणात शिकारीसाठी ही ब्रीड वापरली जाते. बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे की मुदळ हाऊंड शिकारीसाठी वापरतात. मुदळ हाऊंड पण वापरतात, पण मुदळ हाऊंड जास्त रेसमध्ये वापरला जातो आणि काहरवान जे आहे आपली देसी ब्रीड ही शिकारीसाठी ही काहरवान वापरले जातात आणि यांचे वास घेण्याची क्षमता इतर डॉगपेक्षा जास्त असते. तर ही असते आपले ओरिजिनल काहरवान. जसं जसं पिल्लं मोठे होते तसं तसं छातीमध्ये जास्त असे उतरले जातात आणि लांब सडक शेपटी, लांब सडक शरीर बांधा आणि आकर्षक असे सुरेख पिल्लं. जसं जसं हे मोठे होत जातात तसं तसं यांचे शरीर वादीसारखं लांबडं आणि चटकदार अशी यांची स्किन क्वालिटी असते. तर अशी ही पिल्लं आहेत. ज्यांना पण श्वानप्रेमींना ही पिल्ले घ्यायची असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून संपर्क करा. यांचे मदर फादर खाली आहेत. मी तुम्हाला मदर फादरचे फोटो डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे. तर अशी उच्च जाती उच्च वंशावळीची आणि ओरिजिनल पिल्लं जवळजवळ आपल्याकडं चार पिढ्या झालं ही काहरवान आहेत. तर अशी ही उच्च वंशावळीची पिल्लं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्ही बघू शकता अशी पिल्लं आहेत. चला, धन्यवाद.